काय अशा सरकारच्या करायच्या काय? अशा सरकारच्या करायच्या काय? हे आमची समस्या समजू शकत नाही, अशा सरकारच्या करायच्या काय?
नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. ऍडव्होकेट सुमित रामरामे यांच्या संविधानिक दबावामुळे धानोली वासियांना मिळाला न्याय. सालेकसा दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा पंचायत समिती अंतर्गत येणारी ग्रामपंचायत धानोली येथे दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून धानोली ते बामणी रस्त्याच्या मागणीला घेऊन धानोली, दरबळा, नानवा, गोदलबोडी व परिसरातील सरपंच व ग्रामस्थांच्या सहकार्याने धानोली येथील युवा कार्यकर्त्यांनी बेमुदत आमरण उपोषण पुकारले होते. पण बेमुदत उपोषणकर्त्यांना कित्येक जनप्रतिनिधींनी भेट दिले, पण कोणत्याही जनप्रतिनिधींनी आश्वासन दिले पण करून दाखवले नाही किंवा समस्या जाणून बुजून नजरअंदाज करण्याचा प्रयत्न केले. पण अंधाऱ्यातून विकासाच्या उज्ज्वल प्रकाशाकडे आणि प्रकाशातून शाश्वत विकासाकडे नेणारी आपली माणसं, संकटवेळी धावून येणारी माणसं म्हणजेच ऍडव्होकेट सुमित रामरामे युवा नेता यांनी उपोषणकर्त्यांना भेट दिली व त्यांची समस्या जाणून घेऊन आतापर्यंत कोणत्याही जनप्रतिनिधीने रस्त्याच्या चिखलात मौका चौकशी केली नाही, पण ऍडव्होकेट सुमित रामरामे यांनी गावातील युवा पिढीला प्रतिष्ठित नागरिक यांच्यासोबत टोंगरा टोंगरा चिखलात जाऊन रस्त्याची पाहणी केली व सरकारच्या विरुद्ध आक्रोश करून प्रशासनाला त्याची जागा दाखवली. तर जाणून घेऊया ऍडव्होकेट सुमित रामरामे यांची प्रतिक्रिया. प्रतिक्रिया बघण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धानोली गावातील आमरण उपोषण करताना आपण व्हिजिट केले होते, तर त्या व्हिजिटच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्याबद्दल आपण काय बोलणार आहे?
मी ॲडव्होकेट सुमित कुमार सुभाष रामरामे. मी कुठल्याही पक्षाचा प्रतिनिधी म्हणून मी इथे आलेलो नाही आहे, परंतु एक बांधिलकी माझ्या एक मित्र इथे टेंबरेजी म्हणून आहेत, त्यांनी मला या समस्यांबद्दल सांगितलं तर मी इथे आलो. आणि जी जो स्पॉट आहे त्या स्थळाला जेव्हा आम्ही व्हिजिट दिले तर इथले गावकरी मंडळी जे आपले जे मित्र आहे सर्व, हे सर्व आज माझे मित्र बनले असं म्हणायला हरकत नाही. त्याचं कारण आम्ही स्पॉटवरती जाऊन तिथे जेव्हा तिथं बघितलं तर तिथे गेल्यानंतर हे खड्डे हे तुम्ही मला वाटल्यास असं दाखवू शकता, हे सर्वांना दाखवा की मलाच दाखवा असं नाही. हे जे सर्व जे रूप झालेले आहे ते गावची परिस्थिती ही जी आहे ती रास्त मागणी आहे. आणि या आपल्या माध्यमानं मी माननीय नितीन गडकरी साहेब, रस्ते वाहतूक मंत्री भारत सरकार, माननीय मुख्यमंत्री, माननीय कलेक्टर साहेब, माननीय तहसीलदार साहेब, आपणाला नम्र विनंती करतो की उन्हाळ्याचे दिवस, हिवाळ्याचे दिवस ज्यावेळेस पाऊस नसतो त्यावेळेस जो रस्ता असतो त्यावेळेस कसंही येणं जाणं होऊन जाते. परंतु आज ज्या परिस्थितीचा पाऊस, आणि असं म्हणायला हरकत नाही की देवानी आज खरोखर परीक्षा घेतलेली आहे की तिथे गेल्याच्या नंतर पावसामुळे किती खड्डे पडलेले आहेत, त्या खड्ड्यांची जाणीव आज आम्ही पायदळ जेव्हा चाललो, चप्पल हातात होते, ते सगळं बघितल्याच्या नंतर आपण सर्व ह्या जी म्हणजे माननीय मंत्री साहेब जे आहेत, कलेक्टर साहेब आहेत, एकदा तरी या स्थळी येऊन व्हिजिट द्यावं आणि ते डोळ्यानं बघून स्वतः त्याबद्दलची चाचपणी करून काय योग्य तो निर्णय शासन घेऊ शकेल याबद्दल म्हणजे उचित जो निर्णय आहे तो द्यावं असं मी मागणी करून.
मित्रांनो, युवा नेत्यांच्या पाठिंबामुळे शासन प्रशासनावर दबाव पडल्यामुळे उपोषणाची सांगता होण्याची शक्यता आहे. तर जाणून घेऊया लगेच दुसऱ्या भागात. तर आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. बातमी संकलन तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.